नमस्कार, Mi Vikas Sir. इयत्ता 6वी, विषय विज्ञान, पाठ 5वा, शरीरातील हालचाल, Body Movements. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. 1. अस्थीचे सांधे शरीराला हलनचलन मध्ये मदत करतात. 2. अस्थि आणि कास्थी संयुक्तरित्या शरीराचा कंकाल तयार करतात. 3. कोपरचे हाडे बिजागरा सांध्याने जोडलेले असतात. 4. गती करताना स्नायूच्या आकुंचनाने हाडे ओढले जातात. प्रश्न दुसरा, खालील विधाना पुढे बरोबरसाठी टी आणि चुकीच्यासाठी एफ लिहा. 1. सर्व प्राण्यांची गती आणि चाल एकसारखी असते. चूक म्हणून एफ. 2. कास्थी हे अस्थीच्या सापेक्षात कठीण असतात. चूक म्हणून एफ. 3. बोटांच्या हाडांना सांधे नसतात. चूक म्हणून एफ. 4. अग्रबाहूमध्ये 2 अस्थी असतात. बरोबर म्हणून पी. 5. झुरळात बाह्य कंकाल पहावयास मिळते. बरोबर म्हणून पी. प्रश्न तिसरा, कॉलम 1 मध्ये दिलेले शब्द कॉलम 2 मध्ये दिलेल्या एक किंवा अधिक विधानांशी जोडा. कॉलम 1, कॉलम 2. वरचे जबडे. एक अचल सांधा असतो. मासा. त्याचे शरीर धारा रेषीय असते. बरगड्या. हृदयाचे रक्षण करते. गोगलगाय. अति हळू गती करते. बाह्य कंकाल असते. झुरळ. शरीरावर पंख असतात. बाह्य कंकाल असते. हवेत उडू शकते. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. खलबत्ता सांधा म्हणजे काय? उत्तर, ज्या सांध्यात एक हाडाच्या चेंडू सारखा गोल भाग दुसऱ्या हाडाच्या वाटी सारख्या खळग्यात अडकत असतो. या प्रकारचे सांधे सर्व दिशेत हालचाल प्रदान करतात. त्या सांधेला खलबत्ता सांधा असे म्हणतात. 2. कवटीमधील कोणते अस्थिगती हालचाल करते? उत्तर, कवटीमधील खालच्या जबड्याचे अस्थिगती हालचाल करते. 3. आपले कोपर का मागच्या बाजूला वळू शकत नाही? उत्तर, आपले कोपर मागच्या बाजूला वळू शकत नाही कारण की आपल्या कोपरचे हाडे हे बिजागरा सांध्याने जोडलेले आहे, जे फक्त मागे किंवा पुढे एकाच दिशेत वळू शकतात.